या जगातली नोंद असलेली पहिली कर्जमाफी कोणी दिली तर ती दिली जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आणि आम्हाला जो सन्मान दिला राष्ट्रीय समाज पक्षातर्फे तो सन्मानही आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या फेट्याने दिला आणि हा सन्मान आमचा नसून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवाचा आहे जो आंदोलनात होता आणि जो वावरात काम करत होता त्याचाही हा सन्मान आहे कारण त्यानं जर पिकवणं बंद केलं तिथे काही गोटे खाला लागतात <laughs> म्हणून जो आंदोलनात आला नाही तो तोही तिथून तेवढ्याच जिद्दीनं आपली कर्जमुक्ती झाली पाहिजे याच्यासाठी लढा देत होता पण काही असते हरामखोर लोक जे घरून फक्त मोबाईलच्या बटनाची सोडून कमेंट्स करतात तर त्याने आपण असंच वाऱ्यावर सोडून देऊ त्याने त्याची लायकी समजली आपण काही त्याच्यावर बोलू नये विषय एवढाच आहे काय या आंदोलनाचं वैशिष्ट्य हे होतं का युथ आणि तोही शेतकरी युथ या आंदोलनात सहभागी झाला होता जो देशाचं भवि भविष्य आहे आणि तो एवढा संकेत होता आणि एवढा अग्रेसिव्ह होता का तो काही करायला तयार होता म्हणजे तो जीव द्यायला बी मागं पुढे नव्हता पाहून राहिला मी त्या आंदोलनातल्या सर्व युवकांना शेतकरी युवकांना खरंच वंदन करतो की या महाराष्ट्रातला जर शेतकरी युवक पेकला तर सरकारले जागावर आणल्याशिवाय ठेवत नाही आणि ज्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी पहिली कर्जमाफी केली तर हे चोरायचं जे सरकार आहे आता आणि छत्रपती शिवाजी महाराज याच्यातला फरक पहा छत्रपती शिवाजी महाराजांना जसं माहीत पडलं का महाराष्ट्रात दुष्काळ पडला म्हणजे त्या भागात दुष्काळ पडला आहे आणि तुकाराम महाराजांनी बंदी कर्जाचं रजिस्टर इंद्रायणीच्या डोळ्यात डुबवलं तेव्हा वाटलं का तुकाराम महाराजाची परिस्थिती बिघडली असेल म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काही जड जवायरात घेऊन मावळ्यांना पाठवलं तर ते मावळे जेव्हा भेटले तुकाराम महाराजांना तर जगदगुरु तुकाराम महाराजांना तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिली तर जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणते माझ्या मनगटात अजूनही रथ बाकी आहे आणि मी कष्टानं कमावून खाऊ शकतो हे स्वराज्यासाठी राखून ठेवा हे परत घेऊन जा आपले म्हणजे तेव्हा जगद्गुरु तुकाराम महाराज कर्जमाफी देतात आणि हे सरकार एवढं पावसानं नुकसान होऊन शेतकरी कर्जाच्या डोघ्यात डुबला असताना एक रुपया द्यायला तयार नाही हे मुक्या आणण्याचं बंद कर्ज माफ करायला तयार आहे म्हणजे किती बदमास आहे म्हणजे यानं जवळपास वीस लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर चाळीस हजार करोडचं कर्ज आहे बस याच्यावर नाही आहे आणि तेही कर्जमाफी हे देऊन नाही राहिली आहे आणि कर्जमाफी भेटल्यानंतरही आपल्याला एका गोष्टीला लढा द्या लागत हे एम एस पी जाहीर करते हमी भाव एकाही ठिकाले हमी भाव भेटून राहिले नाही एकाही पिकाल भेटून राहिले सोयाबीन पाच हजार तीनशे वीस आहे हमी भाऊ हा असताना अडीच हजार तीन हजारात म्हणजे मला आठवते मी शेती करत होतो आताही शेती करतो माया बापानं दोन हजार तेराले एपीएमसी मध्ये चना हा पाच हजार आठशे पन्नास रुपया निघला तेराची गोष्ट सतराले चना हा साडे अठ्ठावीसशे निघला मला चाललं मोदीच्या काय समजलं नाही का वर झाले पाहिजे का खाली आले पाहिजे म्हणजे अशी अदयनीय अवस्था आहे तीन वर्षात दोन अडीच हजारांना रेट उठल जनाची चे। पण आता तर ते तिथंच आहे म्हणजे डीएपीचे भाव वाढले पेट्रोल डिझेलचे भाव वाढले नागव रोटावेटरचे भाव डबल झाले शेतकऱ्यानं करायचं का हा प्रश्न आहे म्हणून आपण ठीक आहे आपला लढा दुसरा आपल्या मालाले आपल्याले भाव भेटले पाहिजे भेट याच्यासाठी आपण कसा लढा देता येईल आणि एम एस पी भेटलीच पाहिजे शेतकऱ्याला कारण कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव ठरवते आपल्याच मालाचे साली आपल्याला भाव नाही ठरवत आहे आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेत्या विकायच्या नाही आपण आता मालक आहे हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पुराईत अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही तुम्हाला मालाले भाऊ भेटत नाही मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटेलिटी होईल ना कर्ज जास्त होईल तर शेती का करण या विकन विका इकत कोण याचे जवळ येईल हे घ्यायला तयार आहे आणि आपण शेती विकू हे कंपन्या उमरत आणि त्या कंपनीत आपण बारा पंधरा हजारानं नोकर म्हणून काम करण ही अशी व्यवस्था निर्माण करायच्या माग हे मोदीचं सरकार आणि इचं देवाभाऊचं सरकार लागलं आहे म्हणून ते एक रुपया वार्षिक भाड्यानं एक हजार पन्नास एकर जमीन बिहारची देते का का कुठं एक रुपया वार्षिक भाड भेटण का नाही भेटू शकत आता ठीक आहे सीसीआय माहितीये तुम्हाला कॉटन कापूस खरेदी करते सीसीआयनं मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची तीस क्विंटल प्रति हेक्टर सीसीआय कापूस खरेदी करते हो हमी भाव आहे आठ हजार आठशे ऐंशी रुपये हमी भाव आहे आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही चौदा क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी कसं पॉसिबल आहे म्हणजे एका एकरात पाच क्विंटल कापूस साडेपाच क्विंटल कापूस क्विंटल तुम्ही भीती लावायला लावली बारा तेरा चौदा पंधरा वीस क्विंटल पर्यंत तापूस पिकते नाही का म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे त्या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे सीसीआय आहे हे फक्त मोजक्या लिमिटेड मोटारमधल्या लो सारख्या लोकांचं पीक घेते आणि मग ते तुरी घ्यायचे असेल तर मग ते संभला म्हणते देवा भाऊ आणि सिमेंटवर टाकायला ट्रपन बारदा लागते सिमेंटच्या रोडवर टाकायला येते ना बारदामाणे उत्तरही असे देत नाही जे मनाले पटत नाही आमच्या इकडे चोवी पाणी आई मोटार आहे आणि चोवीस तास लाईन नाही म्हणजे सगळं असून संसाधनं असून पीक घेता येत नाही आठच तास लाईन आहे आम्हाला शेतकऱ्याला चोवीस तास उद्योगपतीने देताना मग आम्ही ढोल वाईट असं वावरात रात्री चांगली जातो दिवसभर मरमर करतो जनावरांचा त्रास आहे चोवीस तास लाईन नाही आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे ठीक आहे त्याच्यानंतर सप्तीचं सोलर करून टाकलं म्हणजे आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका सोलर घ्या अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना तुम्ही सप्ती काय करून राहिली हे तर इंग्रज बरे होते यांच्यापेक्षा असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे कापसाची आयात शुल्क अकरा टक्क्यावर शून्य टक्के आणली हा तिकडं बांगलादेशनं आयात शुल्क वाढून टाकले शब्दाचे भाव पडले अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे कांद्याचा आहे टोमॅटोचा आहे सगळ्या शे येऊन जाऊन शेतकऱ्यावर सगळ्या भडिमान आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहेत बिचारा तो आता दैनीय अवस्थेत आहे ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले सर्व जाती धर्माचे पक्ष मी बी काही लोकांचे पाहिले त्यांना स्टेटस बच्चू भाऊचं ठेवलं होतं आणि आंदोलनात सुद्धा आले लपून लपून आले मा, माय चेहरे माहिती मतदार घेतातले कोण आले कोण त्याचं स्वागत आहे अरे शेवटी शेतकरी आहे भाऊ ज्याची जग तो जरी बीजेपीचा भी जे पीचा तरी त्याच्या मालान भाव नाही भेटून राहिले ना मग आला ना तो आंदोलनात गाडी घेऊन आला ट्रॅक्टर घेऊन आला काही उघड आले काही लपून आले काही ना स्टेटस ठेवले काही सांगतलं मी जाऊ काही नको गुपच तुम्हाला सांगतो काही बीजेपीच्या भी लोकांना आपल्याला जेवाचं नाही पाठवू हे <laughs> या आंदोलनाचा विजय आहे समजलं का आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो नाही आता त्याची पंचायत समितीचे तिकीट कटते का घर <laughs> <laughs> अरे बच्ची भाऊ तुम्हाला सांगतो मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो मायावर एवढे आहे ना आता तुम्हाला सांगतो काल एका दबा मला दोन नोटीस पाठवले हो माया जुने पुराने पुऱ्या केसेस काढल्या पुरे एका का दबाब आणि तिच्याही काढल्या नागपूरच्या पुरे एका कागदात लिहिले पन्नास हजार रुपयाचा वाट लिहून द्या म्हणे तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता म्हणलं तर मी लोकांना संविधान समजून सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मला तो परंतु एक नोटीस नाही येत आता मी घर बांधलं मी परमिशन घेतली आहे मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मला नगर परिषद नोटीस पाठवला अरे च माय मी गेलो काल शिवापाशी शिवाले म्हणलं माय घर पाडा पहिलं पाडलं तर मी काय मानव पाडा लागल मग म्हणे चाल आलं म्हणलं पालकमंत्री पंकज भोयचं कॉलेज बिना परवानगीच आहे म्हणलं मायापाशी आयके दाखवला अरे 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 चाल म्हणे चुपचुपच राहिला बोललाच नाही म्हणलं आता गेलो आता पाठ त्यात कॉलेज पण त्याला रुपया की नाही भरलाय बिना परवानगी ना पनीर बांधलाय सहा मधली मग माया म्हणजे ते आता बोलायला होती साडी माया लिचुंडा घेतल्यावर म्हणजे लिचुंडा समजते का तुम्हाला चिमटा चिमटा आता मला ती साडी चिन हि मी सोडेन का त्याले तुम्ही माया वाटेल होता जाऊ ठीक आहे मी तू आता तुमचे काय बरे बंदे धंदे बाहेर काढले माझ्या पाषी आहे म्हणजे असं काही बान सांगतलं म्हणून ठीक आहे डायरेक्ट आरटीआय दाखवला तर म्हणून त्याने आहे मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे म्हणजे मी खाल्ले नाही मी माया मी माया पुन्हा हे व्हायला या माया जागेवर घर बांधला एक बनला जास्त कोणाच्या लायब्ररीसाठी काय धरलं तेवढंच कट करून चालले एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर कोणी काही मला बोलू नाही शकत महाराष्ट्रात <laughs> तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन येईल तुम्हाला तुमचं टोन बंद करण्याचा प्रयत्न कर आणि इथं जेवढे लोक बसले आहेत त्याच्यावर अशाच ठीक आहे अटॅकिंग पॉवर मध्ये प्रशासन असते वरून आदेश येते प्रशासन आपल्याला नोटीस देते ठीक आहे असं प्रत्येकातच आहे ठीक आहे हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे इंग्रजापेक्षा एक पत्पर आहे ठीक आहे अगं म्हणून हे आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागेल आपल्याला का हे अवकात औकात काय पण हे आता शेवटी डुप्लिकेट मतदार येत्यावर सगळ्यात भोय आहे ठीक आहे आता पहा बा का आता का करा म्हणजे समजून राहिले या दिवस चालला चालला म्हणून म्हणजे कवा कवा विचार येते का करावं का अरे असं वाटतं का दिल्लीत तर मोठं आंदोलन करायला पाहिजे रामलीला सरकार पाय उतार जसं जे न केलं होतं मी आता गाडीत बोललोय का जे पीनं जसं दिल्लीत आंदोलन केलं होतं तसं रामलीला मैदानावर आर पार ठीक आहे नेपाय सारखं त्याच्याशिवाय इलाज नाही या देशात या देशात आता देशा जर तुम्हाला व्यवस्था बनवा लागल तर भारत छोडोसारखं सारखं जे पी सारखं संपूर्ण क्रांतीसारखं आंदोलन करावं लागेल नाहीतर हे डोक्याच्या वर चालले इलेक्शन कमिशन सुद्धा मॅनेज झालं आहे ठीक आहे म्हणजे एवढ्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या डुप्लिकेटपणा बाहेर काढूनही उत्तर द्यायला हे तयार नाही ठीक आहे म्हणून थोडंसं जागे राहा सजग राहा मी असं म्हणेन आणि कोणीही काही अफवा आणि शेतकऱ्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला कोणी काही व्हिडिओ टाकला ठीक आहे कोणा आमच्यावर जरी आरोप केले तर पहिले पडताईनी करा ठीक आहे विदाऊट पुराव्याशिवाय कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्यात पोट आलं पाहिजे ठीक आहे म्हणजे लगेच कर्जमाफी झाली पाहिजे ठीक आहे असं होत नाही ठीक आहे लग्न केल्यावर नऊ दहा महिने लागते त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडस शांतीच घ्या ठीक आहे आपण चालू वर्षाची कर्जमाफी शेतकऱ्याला भेटली पाहिजे याच्यासाठी ती तारीख घेतली आणि बच्चू प्रश्न विचारला विमानदार पत्रकारांनी घरायचं नाराज आहे तुमच्यासोबत आले नव्हते तर बावनकुळे साहेब चालली होती माझ्या पवार साहेब होती माझ्या आणि मी नारे दिले बावनकुळे मुर्दाबाद <laughs> देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद त्यांनी वाटलं का मी नाराज आहे का म्हणून मलाही नोटीस आलो ना कारण बावनकुळे माझ्याकडे डोळे टरून पाहत होता ना तर त्याच्यामुळे कायची भीती काय साली साले हो, पुन्हा उभी करू मनगटा ठीक आहे त्याच्यामुळे माझ्या वाटी जाऊ नका काय नाही तर मी मग तुमचं सगळे भांड फोड केल्याशिवाय राहणार नाही तसं आहे आमचा पालकमंत्री खतरनाक आहे सदुसठ लाखाचा एक लाईट लावला जगातला लाईट असं आहे तर मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला आणि बच्चू भाऊचा जो पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षांनी खूप मोठं म्हणजे तिथं जे कार्यकर्ते होते बच्चूभावचे इतकं काम केलं जी दिवसरात्र मी पाहत होतो जेवणाची व्यवस्था पाण्याची व्यवस्था सुद्धा महानगरपालिकेनं केली होती लोकांच्या विहिरीवरून पाणी घेऊन टँकरनं व्यवस्था केली कारण लोक पन्नास हजाराच्या घरात होते आणि एवढ्या मोठ्या लोकांची जेवणाची आणि अनेक शेतकऱ्यांनी अनेक बांधवांनी तिथं अन्न आणलं ठीक आहे त्यांचेही मनापासून आभार त्या शेतकऱ्याचं सुद्धा योगदान आहे ठीक आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा सन्मान त्या सर्व शेतकऱ्यांचा आहे आणि माझ्या शेतकरी बांधवांनी पुन्हा एकत्र यायची वेळ पडली तर पुन्हा आपण एकत्र येऊ आणि आपल्या हक्कासाठी येऊ धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय जवान जय किसान